बघू शकता मित्रांनो, मिनिमम बावन्न दिवस झालेले आहेत आणि आपण ही जी साईज बघत आहात मित्रांनो, हे बघा, खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये कलिंगड लागलेले आहेत मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागलेले आहेत, बघू शकता. नो चॅलेंज. हे बघा साईज बघू शकता मित्रांनो. तर इकडे पण साईज बघू शकता तुम्ही. हे बघा साईज बघा, फळं बघा, फळाची क्वालिटी बघा. हे बघा फळ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. हे बघा क्वालिटी, हे बघू शकता. एक नंबर कॅप्सूल साईज, व्हरायटी खूप जोरात आहे, उन्हाळी व्हरायटी आहे मित्रांनो. तर आपण त्याचा अभ्यास आहे आपल्याला. तर तर बघू शकता मित्रांनो, सर्वात मोठी गोष्ट सांगायचा विषय झाला तर एक दहा फुटामध्ये जवळपास पंचवीस फळं फळाच्या पुडी पण एखाद्यास भरू शकतात मित्रांनो. एक अशा प्रकारे प्लॉट आहे मित्रांनो. सव्वा पाच वाजलेले आहेत. शेतकऱ्याने शेतकऱ्याची यशोगाथा. तर मी ग्रुपवरती बोललो होतो, मला जर एस सी टी वैदिकनी जर शंभर टक्के यशस्वी केलं तर मी नक्की इमानदारीने जे काही मा मी प्रॉब्लेम फेस केले किंवा मी कशा प्रकारे S C T वैदिक हँडल केलेली आहे आणि मॅनेजमेंट असेल किंवा शेतीच्या काही अडचणी असतील, व्हायरस प्लॉटला व्हायरस तर आहेच बघू शकता, पण केमिकलचे माझ्या गावातलं उदाहरण द्यायचं झालं तर शंभर एकरचे प्लॉट जवळपास फेल गेलेले आहेत आणि आपण एस सी टी वैदिकच्या जोरावरती आपला प्लॉट एक नंबर आहे. बघा, हे बघा फळं, बघा फळाची शायनिंग बघा. हां, एखादं व्हायरसने असं फळ झालेलं आहे मित्रांनो, तर त्याला मी तोडून टाकत आहे. हे बघा अशी साईज झालेली आहे, बघू शकता.
सेटिंग थोडी मागं पुढे झालेली आहे, पण साईज चार्जरनी एवढी कमाल केलेली आहे की साईज चार्जरनी शंभर टक्के सेटिंग प्लस जोडून घेतलेली आहे. तर थोडेफार आळीने मला परेशान केलं होतं, पण मी कंट्रोल केलेलं आहे. अशा प्रकारे प्लॉट माझा बसलेला आहे. अजून आठ दिवसांनी फक्त फळच दिसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, एस सी टीचा प्लॉट आहे, पण त्याच्यामध्ये पण व्हायरस आहे, कारण की व्हायरस हे निस नॅचरली आहे मित्रांनो, त्याला आपण कंट्रोल करू शकत नाही. तर पण आपल्या एस सी टीने त्याला बरंच दाबलेलं आहे, जेणेकरून प्लॉटची प्लॉट ह्या व्हायरसने शेतकऱ्याला मायनस केलेला आहे. पण एस सी टीची एवढी ताकद आहे की एस सी टीने ह्या व्हायरसला बरंच काही कंट्रोल केलं आहे. तर माझ्या प्लॉटमध्ये जवळपास दहा टक्के व्हायरस आहे, पण तुम्हाला व्हायरसचे झाडं दिसणार नाहीत मित्रांनो. बघू शकता तुम्ही कॅनोपी, अशा प्रकारे ग्रीनरी आहे. आणि सर्वात मोठी कमाल एक तुम्हाला सांगायची राहिली मित्रांनो, हे बघा फळाची साईज बघू शकता. मग आता मिनिमम ही साईज किती असेल अंदाजे तुम्ही ओळखू शकता. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे एक लिटर साईज चार्जर आणि दोन लिटर सॉईल चार्जर, अजून आपण क्वालिटी चार्जर हे सोडलेलं नाही. प्रति एकर आपण एक लिटर सॉईल चा साईज चार्जर आणि दोन लिटर सॉईल चार्जर अशा प्रकारे आपण पाच दिवसापूर्वी ड्रेचिंग केलेला आहे मित्रांनो. तर त्याचाच हा एक भव्य दिव्य असा रिझल्ट आहे. बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, खूप खूप खूप. तर मी कडेला आलेला आहे, बघू शकता, हे बघू शकता. तर मित्रांनो, व्हायरसचे पण फळं आहेत बरं का. हे बघा, हे पण व्हायरसचं फळ आहे. अशा प्रकारे व्हायरसचं फळ आहे, तर मी ते तोडून टाकायचं काम करत आहे. हे बघू शकता, फक्त एक लिटर सॉईलच्या साईज चार्जर आणि दोन लिटर सॉईल चार्जरची एवढी कमाल आहे. तर अजून खूप मोठी ट्रीटमेंट आपल्याला प्लॉटमध्ये करायची राहिलेली आहे. आता अजून एक खूप झालं तर मिनिमम आपला प्लॉट पंधरा दिवसामध्ये ते वीस दिवसामध्ये हार्वेस्टिंग येण्याचे चान्सेस आहेतच.
बघू शकता मित्रांनो, एक नंबर मालाची क्वांटिटी खूप आहे, फळाची क्वांटिटी खूप जास्त आहे, सेटिंग अजूनही चालूच आहे. एस सी टीची कमाल आहे मित्रांनो. केमिकलचे पूर्ण प्लॉट फेल गेलेले आहेत. लस्टर बघू शकता तुम्ही, एक नंबर लस्टर आहे. असलं लस्टर केमिकलवर आपल्याला बघायला भेटत नाही. बघा, खूप छान प्लॉट बसलेला मित्रांनो, बघू शकता. असं नाही की मी तुम्हाला मोठाले फळं कशामुळे दाखवत आहे मित्रांनो, की एकच लिटर साईज चार्जर सोडलेला आहे आपण आणि एक लिटर साईज चार्जरमध्ये आपल्याला जवळपास आपल्या फळाची दोन दोन किलो साईज झालेली आहे. आणि अशा प्रकारे प्लॉटची ग्रीनरी आहे, कॅनोपी खूप छान आहे आणि ही फक्त एस सी टीचीच कमाल आहे. आपला प्लॉट तीन एकरचा आहे. तर एक आता ऐंशी टक्के यशोगाथा ही माझी म्हणावं लागेल. बघू शकता, जर शेतकऱ्याला जर काही खोटं वाटत असेल तर मी माझा नंबर पण आहे, माझा नंबर घ्या, मला कॉल करा, बिनधास्त बोलू शकतो मी तुम्हाला. आणि हे फळ, हे जे साईज आहे हे कमी जास्त दीड दोन किलो फळ आहे मित्रांनो, पण अजूनही सेटिंग चालूच आहे. मला अक्षरशः कंटाळा आलेला आहे हा सेटिंगचा. बघू शकता तुम्ही, हे बघा, हे बघा सेटिंग, हे बघा सेटिंग चालूच आहे. हे बघा, मागं फळ दोन किलोचं आहे आणि पुढे सेटिंग चालूच आहे. असं नको आहे, असं केमिकलच्या प्लॉटमध्ये असं चित्र आपल्याला दिसत नाही. हे बघा, आता हे इथं फळ चालू आहे आणि हे अर्धा किलोचं फळ आहे आणि पुढे सेटिंग आहे. अशा प्रकारे वेड लावणारी ही एस सी टी आहे. नक्कीच माझी यशोगाथा अजूनही पुढे दहा दिवसानंतर, पंधरा दिवसानंतर प्लॉट हार्वेस्टिंगला आल्याच्यानंतर आपण परत यशोगाथा आपल्यापर्यंत पोहोचण्याचा एक प्र प्रयोग म्हणजे एक प्रयत्न राहील मित्रांनो. चला तर बरंच काही एस सी टीसोबत. धन्यवाद.